नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी संदीप देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. त्या आमच्या ग्रंथालयामध्ये सुंदर सुंदर पुस्तके आहेत. त्यातलंच हे पुस्तक. या पुस्तकाचे नाव आहे मन मनोरंजक नीतिकथा व या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर डॉक्टर सुधा खराटे. तर या पुस्तकामध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी दिलेल्या आहेत आणि या पुस्तकामध्ये काही संस्काराच्या गोष्टीसुद्धा दिलेल्या आहेत, ज्याच्यातून आपण संस्कार म्हणजे संस्कार भेटू शकतात. त्यातलीच एक गोष्ट, वाटीभर दूध. एका राज्यामध्ये दुष्काळ पडतो. राजा दुःखी होतो आणि आणि ज्योतिषीला विचारतो, ज्योतिषी आता यावर उपाय काय? ज्योतिषी सांगतात की तुम्हाला दूध टाकावे लागते. दूध टाकावे एका मंदिरात दूध टाकावे लागते. पण लोका लोक राज राजाच्या आज्ञेचे पा पालन कुठं करणार? म म्हणून राजा ढिंडोरा पिटवतो. पण ढिंडोरा पिटवून काही लोक लोकाला तरीही विश म्हणजे ते पालन करत नाहीत. नंतर त्याला पण त्याला मग नंतर त्याचा विचार बदलतो आणि त्यांना वाटतं जर दुष्काळ दुष्काळ गेला नाही तर आपल्याला खूप पंचाईत पडणार आहे. म्हणून त्या काही लोक असा विचार करतात की आपण जर दुधाच्या जागी आपण जर दुधाच्या जागी पाणी टाकले तर काय होईल, काय तर बिघडणार नाही. मग काही लोक भांडे भांड्याने पाणी ओततात त्याच्यात, पण तो ते भांडं भरत नाही. नंतर एक एक वृद्ध स्त्री असते. ती मुलाबाळांना, गाईगुरांना दूध सर्वांना दे पुरवून नंतर सर्वांना पुरवून नंतर ते त्या वाटीभर दूध काढून ठेवते आणि त्या भांड्यामध्ये ओतते. ते भांडं काठोकाठ भरते आणि दुधाच्या नद्या वाहायला लागतात. नद्या वाहायला लागतात. तर अशीच एक दुस दुसरी गोष्ट आहे. त्या गोष्टीचं नाव आहे त्या गोष्टीचे नाव आहे त्या गोष्टीचे नाव आहे दोन वृक्ष. एक वृक्ष दोन वृक्ष शेजारीच असतात. म्हणजे दोन वृक्ष शेजारी शेजारी असतात आणि शेजारी शेजारी असतात आणि ते ते एक त्या त्यामधला एक वृक्ष वृद्ध राह राहतो आणि एक तरुण. तो वृद्ध वृक्ष म्हणतो की मी जेव्हा तरुण होतो तेव्हा मला सर्व लोक तेव्हा मला सर्व लोक माझे फळं, फुलं सर्व फळं फु फुलं सर्व तोडून एका पिशवीत भरत व ते त्याचा फायदा घेत असत. पण आता मी जेव्हा म्हातारं झालो तेव्हा माझ्याकडं कोणी पाहतसुद्धा नाही आणि ज्यांनी माझे फळं नेले तेच लोक कुऱ्हाड आणतात आणि मला मारण्याचा प्रयत्न करतात. मग तरुण तरुण वृक्ष म्हणतो, तुम्ही त्याच्या जागी असा विचार का करत नाही की माझ्यामुळे सर्व गरजूंना गरजूंना गर याच्यापासून गरज मिळते, जे गोष्टी हव्यात त्या मिळतात व माझी गरज पडते आणि ज्या लोकांना तुमची गरज पडते ते लोक तुम्हाला सदैव आठवणीत ठेवतात. तर असा विचार का करत नाही तुम्ही? तेव्हा तेव्हा वृक्ष म्हणाला, हो, तुझे खरे आहे, तू जे बोलतो ते मला पटले. लोभी व्यापारी. दुस तिसरी गोष्ट म्हणजे लोभ लोभी व्यापारी. एक एक व्यापारी असतो, तो चोहीकडे खूप पसरलेला असतो. देशादेशात त्याचे व्यवसाय सुरू असतात आणि देशादेशात त्याचे व्यवसाय सुरू असतात. चोहीकडे ते तो पसरलेला असतो. तो रात्रंदिवस आपल्या तो रात्रंदिवस श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहत असतो. तो तो दिवसभर काम करत असतो. ते त्याची वेळ वाया न घालता काम करतो व पैसे कमवण्याचा विचार करत राहतो. धन्यवाद.